धुराचे लोटच्या लोट, चार मजले आगीच्या भक्ष्यस्थानी. दहाव्या मजल्याच्या खिडकीतून बाहेर मदतीसाठी याचना करणारे ते ओरडणारे आवाज. जोगेश्वरी पश्चिमेला असलेल्या जे एम एस बिझनेस सेंटरला लागलेल्या भीषण आगीची ही भयावह दृश्य. भाऊबीजेचा सण असल्यानं इमारतीतील बहुतेक गाळे तसे सुट्टीमुळे बंद होते, तरी या आगीत सुमारे सतरा ते वीस जण अडकले होते. सकाळी साडे दहा वाजताच्या सुमारास लागलेली आग अगदी काही मिनिटात वेगानं पसरली. इतकी झपाट्यानं पसरली की तीन मजले जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या गाड्या वेळीच पोहोचल्या नसत्या तर होत्याचं नव्हतं झालं असतं. घटनेची वर्दी मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं आणि बचाव कार्य सुरू केलं. सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सर्वांना सुखरूप बाहेर काढलं गेलं आणि प्राथमिक उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आलं. तब्बल चार तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. या घटनेनंतर समोर आलेली लक्षवेधी बाब अशी की या इमारतीला भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे ओसीच मिळालेला नाही. इतकंच काय तर फायर क्लिअरन्स देखील दिला गेलेला नव्हता अशी माहिती समोर आली आहे. मग असं असतानाही या ठिकाणी व्यावसायिक गाळे आणि गोदामं कशी काय वापरली जात होती असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. आता सुट्टीचा दिवस होता म्हणून निभावलं, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता इतकं नक्की. कारण या इमारतीत कोणकोणते व्यावसायिक गाळे सुरू होते तर healthcare centre, physiotherapy centre, coaching classes, designer clothing centre, C A office असे विविध पन्नासहून अधिक व्यावसायिक गाळे इमारतीत आहेत. तसंच काही गोडाऊन देखील आहेत. कोचिंग क्लासेस सारखे गाळे या ओसी नसलेल्या इमारतीत सुरू होते. मग प्रशासनाचं याकडे लक्ष नव्हतं का, की दुर्लक्ष केलं जात होतं, असा सवाल आता उपस्थित होतोय. आज या घटनेत जीवितहानी घडलेली नाही हे सुदैव, पण कोणत्याही प्रशासकीय परवान्यांविना अनेकांचा जीव धोक्यात टाकणाऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी या घटनेनंतर केली जाते. त्यामुळे या घटनेबाबत प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.